नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक महाराष्ट्रातील पुरुष बचत गटांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यातील महिला बचत गटाप्रमाणे पुरुष ग बचत गटांना सुद्धा या ठिकाणी निर्मिती करण्यात मुभा दिलेली आहे. या उद्देशाने भराडी येथील काही तरुणांनी एकत्र येऊन पुरुष बचत गट स्थापन केला आणि या बचत गटाच्या माध्यमातून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आणि पुरुषांना स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी भराडी येथील संत सावता पुरुष सहयोगी ग्रुपने प्रतिष्ठित संस्था म्हणून आपली ओळख निर्माण केली. संस्थांच्या माध्यमातून आर्थिक मदत केली जाते. पुरुष बचत गट दोन हजार पंचवीस देशभरात महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रामुख्याने बचत गट असतात. राज्यातील अन्न, वस्त्र, निवारा यासारख्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या व्यक्तींना मदत करण्यासाठी ग्रामीण बँकेने पुढाकार घेतला आहे. परिणामी आर्थिकदृष्ट्या वंचित महिलांना बचत गटाच्या माध्यमातून सम सक्षमीकरणाचा अनुभव देण्यात आलेला आहे. त्यामुळे भराडी येथील माळी समाजातील काही तरुणांनी स्वतःची आर्थिक स्थिती सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून पुरुष गच पुरुष बचत गटाची स्थापना करण्यात आली. पुरुष बचत गट दोन हजार पंचवीस या बचत गटाच्या माध्यमातून अचानक आलेल्या आर्थिक अडचणींवर मात करणे हा मुख्य उद्देश ठेवण्यात आलेला होता. यामध्ये त्यांना यशही मिळाले. हे ओळखून भराडी येथील तरुणांकडे एक व्यवहार्य उपाय म्हणून या ठिकाणी या बचत गटाला पाहिलं जात आहे. त्याच्यामुळे पुरुष बचत गट दोन हजार पंचवीस यातून आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत झाली. तेव्हापासून त्यांना भरीव कर्ज मिळत गेले. त्यांनी बचत गट स्थापन करून बँकेकडून कर्ज मिळवली व आपली आर्थिक स्थिती सुधारण्यास पुढाकार घेतला. या संकल्पीय ध्येयातून संपूर्णता प्राप्त करण्यासाठी प्रोत्साहनसुद्धा देण्यात आलेलं आहे. पुरुष बचत गट दोन हजार पंचवीस भराडी येथील संत सावता पुरुष सहयोगी ग्रुपने प्रतिष्ठित संस्था म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे आणि या संस्थेच्या कर्तृत्वाने इतरांना प्रेरणा देखील मिळत आहे. यावर या पावलावर पाऊल टाकून अनेक तरुण पुढे आले आहेत. तर उदाहरणार्थ हे लक्षात घेतलं पाहिजे की दोन हजार चौदामध्ये सुरुवातीला दहा सदस्यांचा बचत गट असलेला तो आता शंभरहून अधिक सदस्यांचा बनलेला आहे. त्याच्यामुळे पुरुष बचत गटच्या माध्यमातून मासिक बचत आणि कर्जाचे हप्ते वेळेवर फेडणे हा बचत गटाचा मुख्य उद्देश ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर गटाच्या मासिक सभेला सर्व सदस्य उपस्थित राहतात. यामध्ये संस्थेचे नवीन नियम, मार्गदर्शक तत्व कशा पद्धतीने पालन करायचं याबद्दल मार्गदर्शन केलं जातं. बचतीची संस्कृती वाढवण्यासाठी स्वयं मदत बचत गट समाजाला शिक्षित आणि प्रबोधन करण्याच्या उद्देशाने पुढाकार घेतलाय. विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून समूहाला एकत्र आणण्याचा आणि विविध पैलूमध्ये सर्वांगीण विकासाला चालना देण्याचा प्रयत्न हा पुरुष बचत गटाच्या मार्फत केला जात आहे. याची विशेष बाब म्हणजे दोन हजार पंधरामध्ये संत सावता महाराज मंगल कार्यालयात आयोजित कार्यक्रमात सर्व समाजातील सदस्यांना एकत्र येण्यासाठी आणि सामाजिक एकतेच्या भाष्याची कल्पना साध्य करण्यासाठी व्यासपीठ म्हणून याचा उपयोग करण्यात आलेला होता. पुरुष बचत गट समूह महान व्यक्तींना संबंधित करण्यासाठी महत्त्वपूर्ण पुण्यतिथी साजरी करतो. व्यसनाधीनतेच्या परिवर्तन करण्यासाठी मार्ग पदार्थमुक्त जीवनशैलीवर या ठिकाणी पुरस्कार करण्यासाठी मासिक सभांचा वापर केला जातो. या गटाच्या माध्यमातून कमी दरात कर्ज उपलब्ध करून दिले जाते. बचत गट आपल्या सदस्यांना पारंपरिक बँक वित्तीय संस्थांकडे जाण्याची गरज पडत नाही. हे त्यांना किंवा गुंतवणुकीच्या प्रक्रियेत निगेटिव्ह करण्याच्या त्रासापासून वचा वाचवत आहेत, तर त्यांचे कर्ज त्यांचे कर्ज अखंड आणि सहज प्रणालीद्वारे त्वरित मंजूर केले जाते. बचत गट पुरुष बचत गट यांनी भाजीपाला व्यापार, पानटपरी चालवणे, किराणा दुकान, मोबाईल शॉप, कपड्याचे दुकान, गॅरेज, ऑटोमोबाईल्स, चप्पलचे दुकान, जनरल स्टोअर्स अशा विविध क्षेत्रातील व्यक्तींना लाखो रुपयांचं कर्ज देऊन त्यांचा व्यवसाय उभा करण्यास मदत केली जात आहे. चार वर्षाच्या कालावधीत संस्थेने शेतकरी, उद्योजक आणि तरुणांना देखील आर्थिक मदत केलेली आहे. त्याच्यामुळं पुरुष बचत गट स्थापन केल्यानंतर आपल्याला शेतकरी आपल्या पायावर सक्षम उभे राहू शकतात. मग ते कृषीची उद्दिष्टांसाठी असोत किंवा नवीन व्यवसाय स्थापन करण्यासाठी असो, समूह सातत्याने तत्परतेने कर्ज मंजूर करतो, ज्यामुळे या सर्वांना त्वरित मदत मिळण्याचा आनंदसुद्धा भेटत असतो.